अशा कोणत्या पाच गोष्टी आहेत ज्या गणेश उत्सवामध्ये आपण कंपल्सरी केल्या पाहिजेत? आणि त्यातली पहिली गोष्ट काय आहे, आपण कमीत कमी आणि जास्तीत जास्त कमीत कमी पाच मिनिटं आणि रोज एक ते दोन तास आपण गणपतीचा नामजप केला पाहिजे. म्हणजे बघा, ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या दोन नामजपापैकी तुम्ही कोणताही जरी नामजप केला तरी आपल्याला प्रचंड फायदे मिळू शकतात. आपल्या शास्त्रामध्ये असं वर्णन केलंय की जे गणेश तत्व आहे, म्हणजे गणेशांचे जे व्हायब्रेशन आहेत, बुद्धींचे जे व्हायब्रेशन आहेत, ते पृथ्वी तलावावरती गणेश उत्सवामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे किती, हजार पटीने जास्त असतात. त्यामुळे त्यांच्या नावाचा आपण ज्यावेळेस नामजप करतो ना, त्यावेळेस ते गणेश तत्व जे आहे ते आपल्या घरामधलं जास्त वाढतं आणि त्यामुळे आपल्या पूर्ण घरामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये गणेश तत्व जे आहे ते जागृत होतं. त्यामुळे आपण कोणत्याही प्रकारची गाणी न लावता जर आपण नामजप करण्याचा प्रयत्न केला तर त्याने आपलं जे आयुष्य आहे ते गणेशमय होऊ शकतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गणपती जी आहे ती बुद्धीची देवता आहे. म्हणजे त्यामुळे या दहा दिवसामध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपला मनावरती ताबा असावा आणि आपल्या आयुष्यामध्ये बुद्धी जी आहे ती जास्त बुद्धीने आपण निर्णय घ्यावेत, बुद्धीने आपण सगळे कामं करावेत आणि बुद्धीमुळेच आपण आपण स्वतःला निरखावं आणि आपल्यावरती काम करावं. गणेशांचं जे वाहन आहे ते उंदीर आहे आणि उंदराला शास्त्रामध्ये मन असं म्हटलं आहे आणि मन काय असतं, चंचल असतं. पण त्याच्यावरती जे विराजमान झाले आहेत ते गणपती आहेत आणि त्यांना काय म्हटलं आहे, बुद्धी. म्हणजे मनावरती बुद्धी बसलेली आहे आणि ज्यावेळी मनावरती बुद्धी बसते ना त्यावेळी गणपती होतो. म्हणजेच आपल्यातलं गणेश तत्व आहे ते जागृत होतं. आणि या गणेश उत्सवामध्ये आपल्याला तेच करायचंय, आपल्या मनावरती आपल्या बुद्धीला आपल्याला बसवायचंय आणि आपल्यातलं जे गणेश तत्व आहे ते आपल्याला जागृत करायचंय. सगळ्यात महत्त्वाचं असतं की आपल्या मनामध्ये कोणता भाव आहे. म्हणजे बघा, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपण खूप जास्त गणेश उत्सवामध्ये काम करतो. म्हणजे स्त्रिया ज्या आहेत त्या मोदक पण बनवत आहेत, म्हणजे प्रसाद पण बनवत आहेत, त्यानंतर आरतीची पण तयारी करत आहेत, देवाची भांडी पण घासत आहेत, घर पण स्वच्छ ठेवत आहेत, सगळं त्या मॅनेज करत आहेत. पण हे करताना हे जे करणं आहे ते करणं ॲक्च्युअलमध्ये भावपूर्ण कधी होऊ शकेल, ज्यावेळी तुमच्या मनामधून ही कृतज्ञता व्यक्त होईल की मला प्रसाद करण्याची संधी मिळत आहे, गणेशांचा आदरातिथ्य करायची सं संधी मिळत आहे, यासाठी मी देवापाशी खूप जास्त कृतज्ञता व्यक्त करते. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळा स्त्रिया ज्या आहेत ते कामामध्ये त्यांच्यावरती एवढा कामाचा लोड असतो सणांमध्ये, गणेशोत्सवामध्ये, त्यामुळे ते कुठेतरी हेच विसरून जातात की आपला जो पर्पज आहे तो गणेश तत्वाला किंवा कोणत्याही सणामध्ये ते ते तत्व वाढवण्यासाठी आपण ते साजरी करत आहोत. त्यामुळे जर चिडचिड झाली तुमची तर त्याने काय होणार आहे, आपला जो पर्पज आहे, आपलं जे ध्येय आहे की आपल्याला आपल्या घरामधलं गणेश तत्व जे आहे ते वाढवायचं आहे, ते कुठेतरी आपल्याला भेटणार नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामाची, म्हणजेच याचं सोल्युशन काय आहे, आपली जी फिलिंग आहे, म्हणजे आपण टायर्ड होतोय, आपल्याला खूप थकवा येतोय, तर ही फिलिंग जी आहे ती आपल्याला कन्वर्ट करायची आहे ग्रेटफुलनेस, ग्रॅटिट्यूडने, म्हणजे बघा कृतज्ञतेने. आपल्याला जिथे थकवा येतोय तिथे आपण स्वतःला काय सांगायचं आहे, आपण स्वतःच्या मनामध्ये काय बोलायचं आहे की मी खूप कृतज्ञता व्यक्त करते की मला गणपतीची, श्री गणेशांची आदरातिथ्याची संधी मिळतीये आणि त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये एवढं व-, वातावरण जे आहे ते प्रसन्न झालं आहे आणि मी खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते. आणि ज्यावेळी तुम्ही हे कराल ना त्यावेळी ॲक्च्युअली भावपूर्ती होईल आणि त्याने तुम्हाला दिसायला लागेल की तुमचं जे वातावरण आहे घरातलं, जे गणेश तत्व आहे ते गणेश तत्व खूप वाढलेलं असेल आणि याचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खरंच खूप फायदा होईल. अजून आपण काय करू शकतो ज्याने आपल्या घरातलं जे आहे ते गणेश तत्व जे आहे ते अजून वाढेल, तर आपण, अ, रोज या दहा दिवसामध्ये अथर्वशीर्षचं पठण केलं पाहिजे, संकटनाशन स्तोत्र म्हटलं पाहिजे. अथर्वशीर्ष जे आहे ते गणक ऋषींनी लिहिलंय, त्याच्यामध्ये गणेशांचं जे वर्णन केलंय, त्यांची स्तुती केली आहे, ती इतकी छान आहे आणि ती जेवढी तुमच्या घरामध्ये पुन्हा पुन्हा येईल, जसं की आपल्या शास्त्राने सांगितले की गणेश तत्व जे आहे ते पृथ्वी तलावावरती हजार पटीने जास्त असतं गणेश उत्सवामध्ये. त्यामुळे आपण ज्यावेळेस त्यांचं कौतुक करतो, ज्या-, ज्यावेळेस त्यांची प्रशंसा करतो, आणि हे सगळं कौतुक प्रशंसा कशामध्ये असते, आरतीमध्ये असते, स्तोत्रामध्ये असते, नामजपामध्ये असते, त्यानंतर अथर्वशीर्षामध्ये, असं सगळ्या गोष्टींमध्ये काय आहे, गणेश तत्व आहे आणि गणेशांची प्रसं-, अ, प्रशंसा आहे. तर आपण ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये वारंवार करतो ना त्यावेळी कुठेतरी गणेश तत्वांना आपली जी हळहळ आहे ती दिसते की आपण प्रयत्न करत आहोत की त्यांना आपलं आदरातिथ्य आवडावं. आणि ज्यावेळेस त्यांना हे पटतं त्यावेळी आपलं जे घरातलं वातावरण आहे, आपल्या आयुष्यातले जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह व्हायला सुरू होतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी गणेश उत्सवामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत ज्यामध्ये गणेशांना ॲप्रिशिएट केलं जातंय, म्हणजेच गणेशांचं कौतुक केलं जातंय, त्यांच्या गुणांबद्दल आपल्याला सांगितलं जातंय. अशा आरत्या, असे संकटनाशन स्तोत्र, असं अथर्वशीर्ष जे आहे हे सगळं आपण वारंवार बोललं पाहिजे, ज्याने गणेश तत्व जे आहे ते अजून वाढेल आणि आपलं आयुष्य अजून सुंदर होईल. असं म्हणतात ना की आपल्याला जर बदल करायचा असेल तर आपण तो आपल्या घरापासून केला पाहिजे. त्यामुळे बाहेर जर, अम, जर मंडळामध्ये तुम्ही बघितला तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गणपती दिसतील, वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती दिसतील, वेगवेगळ्या प्रकारचं सगळं वेगवेगळं दिसेल, गाणी वाजताना दिसतील. पण ज्यावेळी जो बदल आहे, जो आज मी शास्त्रशुद्ध पद्धतीने तुम्हाला सांगितलाय, त्या प्रकारे जर तुम्ही जो बदल आहे तो तुमच्या घरापासून सुरुवात केली ना तर त्यावेळी तुम्हाला कळेल की तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होत आहेत, त्याने तुमचं आयुष्य किती पॉझिटिव्ह हो-, होत आहे. आणि आयुष्य पॉझिटिव्ह झाल्यावरती ते जर ज्यावेळेस आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने पुढे घेऊन जात आहोत, म्हणजेच ते आपण एक प्रकारे आपल्या शास्त्राला वाचवत आहोत, कारण आता ती पद्धत कुठेतरी मागे पडत आहे. त्यामुळे आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपली जी चांगल्या कामाची जी सुरुवात आहे ना, ते बदल जे आहेत ना ते आपण आपल्या घरापासून करायचेत आणि सगळं शास्त्रशुद्ध पद्धतीने करायला सुरुवात करायची आहे. गणेश मूर्तीची ज्यावेळी आपण पाटावरती स्थापना करतो तिथे एक ब्लाऊज पीस किंवा एखादा कापड असतं, एखादा सुती कापड असतं लाल कलरचं, आणि त्याच्यावरती तांदूळाचं स्वस्तिक काढलं जातं. आता हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण याच्या मागचं शास्त्र काय आहे?
ज्यावेळी स्वस्तिकाचे जे तांदूळ असतात ते दहा दिवस जे आहेत त्यावेळी गणपती विराजमान आहेत, राईट? म्हणजे ते गणेश तत्व जे आहे ते भरपूर आहे. गणेशांचं ज्या ऊर्जा आहेत, लहर लहरी आहेत, ते सगळं त्या तांदळामध्ये गेलेलं आहे. आणि तांदळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करण्याची जी प्रोबेबिलिटी आहे ती सगळ्यात जास्त असते. त्यामुळे ज्यावेळेस दहा दिवस होतील त्यावेळेस ते तांदूळ जे आहेत ते आपल्या तांदळाचा जो डब्बा आहे त्या डब्यामध्ये मिक्स करायचे, ज्याने वर्षभर जोपर्यंत बाप्पा येत नाहीयेत किंवा जोपर्यंत तुमचं तांदूळ संपत नाहीयेत तोपर्यंत जो कृपा आशीर्वाद आहे तो गणपतींचा तो आपण रोज प्रसाद म्हणून खात राहू. गणपतीचं श्री गणेशांचं जे विसर्जन आहे ते सुद्धा आपल्याला शास्त्रशुद्ध पद्धतीने करायचं आहे. म्हणजे कसं करायचं आहे, आपल्याला त्यांना वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे आणि त्यांच्यासोबत एक शिदोरी द्यायची आहे. त्याच्यामध्ये त्यांचा आवडतीचा खाऊ असेल, म्हणजे मोदक आहेत किंवा प्रसादाचा शिरा आहे, अशा गोडधोड पदार्थांची एक शिदोरी त्यांच्यासोबत द्यायची आहे आणि ती वाहत्या पाण्यामध्ये सोडायची आहे. तर याच्या मागचं शास्त्र काय आहे, कारण आपण शाडू मातीची किंवा चिकण मातीची मूर्ती बनवली होती, त्यामुळे ती एक मूर्ती जी आहे ती बायोडिग्रेडेबल आहे, म्हणजे इझिली ती डिझॉल्व्ह होऊ शकते नेचरमध्ये, नैसर्गिक आहे ती. त्यामुळे गणेश तत्व जे आहे ते सगळीकडे मिक्स होणार आहे. म्हणजे बघा, विसर्जित वाहत्या पाण्यामध्ये करतोय म्हणजे ते पाणी कुठे कुठे वाह वाहत जात आहे आणि त्यासोबत ते गणेश लहरी आहेत, गणेश तत्व आहे ते पण वाहत वाहत जात आहे आणि लोकांवरती त्यांची कृपादृष्टी होत आहे. त्यामुळे वाहत्या पाण्यामध्ये शिदोरी सकट आपल्याला गणेशांचं विसर्जन करायचं आहे आणि त्यांची कृपादृष्टी आपल्या आयुष्यामध्ये आणायची आहे. तर आपण आयुष्यभर गणेश उत्सव साजरे कसे करू शकतो किंवा आयुष्यभर गणेश तत्व आणि आपलं आयुष्य गणेशमय कसं करू शकतो, तर बघा, ज्यावेळी आपण आपल्या थिंकिंग पॅटर्नवरती, थॉट प्रोसेसवरती, माइंडसेटवरती, इमोशनल पॅटर्नवरती, प्री कन्सिव्ह नोशनवरती, या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या ब्रेनला शार्प करतात, म्हणजे गणपती काय आहे, बुद्धीची देवता आहे. आणि आता आपण काय करत आहोत, आपल्या बुद्धीला शार्प करत आहोत. आणि बुद्धी शार्प कशाने होणार आहे, तुम्हाला तुमच्या थॉट प्रोसेसवरती काम करावं लागेल, थिंकिंग पॅटर्नवरती काम करावं लागेल, प्री कन्सिव्ह नोशन आहेत त्यांना शार्प करावं लागेल, न्यूरोप्लास्टिसिटीबद्दल ऐकावं लागेल की आपला मेंदू कसा काम करतो. हे सगळं ज्यावेळेस तुम्ही रोज डेली बेसिसवरती करता त्यावेळेस ते गणेश तत्व जे आहे ते खरोखर तुमच्यामध्ये येतं आणि तुमचं आयुष्यभर जे आहे, तुमची पर्सनॅलिटी आहे, तुमचं व्यक्तिमत्व जे आहे ते गणेशमय होतं. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून गणेश उत्सवाच्या, गणेश चतुर्थीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे सगळ्या गणेश उपासकांना, गणेश साधकांना पाठवायला अजिबात विसरू नका. कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या काही क्वेरीज असतील, काही प्रश्न असतील तर मला कळवा, ज्याने मी तुम्हाला त्याची उत्तरं पटापट दे देऊ शकेल. आणि तोपर्यंत बाय.